मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाच कंपन्या बघ बघणार आहोत. पाचही कंपन्या एकदम चांगल्या आहेत, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत, भविष्यामध्ये चांगले रिटर्न ह्या कंपन्या बनवून देऊ शकतात. चला, टाईम वेस्ट न करता बघूया कोणत्या कंपन्या आहेत. पहिली कंपनी आहे हिंदुस्तान फूड. चारशे पंच्याण्णववर ट्रेड करत आहे आणि पॉईंट झिरो एट पर्सेंट ही शुक्रवारी वाढलेली आपण बघू शकतो. एफ एम सी जी क्षेत्रातली ही कंपनी एकदम चांगली कंपनी आहे. मार्केट कॅप फक्त पाच हजार सहाशे करोडचा आहे. स्टॉकचा पी बासष्ट पॉईंट नऊ म्हणजे जवळपास त्रेसष्टचा आहे. आर ओ सी अठरा पॉईंट दोन, आर ओ ई एकवीस आणि फेस व्हॅल्यू दोनची आहे. प्रॉफिट ग्रोथ त्रेचाळीसची आहे. प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली आहे. आणि प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर त्रेसष्ट पॉईंट आठची म्हणजे जवळपास चौसष्ट टक्के प्रमोटर होल्डिंग असलेली आपण बघू शकतो. ई पी एस बघा, चांगले वाढलेले आहेत. ई पी एस एकदम जबरदस्त वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. आणि मीडियन पी जो आहे तो मीडियन पीच्या इथं डॉट डॉट रेषा ज्या दिसायल्या ते मीडियन पी आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूड आहे, म्हणजे स्वस्तात भेटत आहे. हिचे सेल्स बघा, मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आहेत चारशे ब्याण्णव, सातशे बहात्तर, चौदाशे सात, दोन हजार, दोन हजार पाचशे आणि हे तीन क्वार्टरचे सव्वीसशे, म्हणजे सेल्स कंपनीनं कंटिन्यू वाढलेले आपण बघू शकतो. त्याच्यानंतर प्रॉफिट जर पाहिलं तर बारा करोड, बावीस करोड, सदोतीस करोड, पंचेचाळीस करोड, एकाहत्तर करोड आणि हे तीन क्वार्टरचं नव्वद करोड, म्हणजे प्रॉफिटही चांगलं वाढत आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही कंपनी चांगलं वाढत आहे आणि कंटिन्यू वाढत आहे. त्यामुळं stock price C A G R आहे बघा कसे मिळाले, दहा वर्षाचे बावन्न टक्के, पाच वर्षाचे चौवेचाळीस टक्के, तीन वर्षाचे पाच टक्के व चालू वर्षामध्ये मायनस सोळा. याचा अर्थ हा की कंपनी तीन वर्षात ह्या चाललेली नाही. जर ही कंपनी चालली तर वरचे सी ए जी आरसुद्धा आपल्याला वाढलेले दिसू शकतात. तर ही कंपनी आपल्याला चांगले रिटर्न बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर रिझर्व इथं बघा, रिझर्व आहे चारशे एक करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर पाचशे ऐंशी करोडचं कर्ज आहे. म्हणजे कंपनीवर थोडंसं कर्ज जास्त आहे रिझर्वपेक्षा. हा एक निगेटिव्ह पॉईंट ह्या कंपनीमध्ये आपण बघू शकतो. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर नाव बघू शकता, हिंदुस्तान फूड चारशे पंच्याण्णववर ट्रेड करत आहे आणि डिस्काउंट जर पाहिलं तर एकतीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला ह्या कंपनीवर मिळत आहे. म्हणजे आपलं जे पंधरा वीस टक्क्याच्या पुढं डिस्काउंट मिळायला पाहिजे त्या नियमामध्ये ही कंपनी बसते. चार्ट बघू शकता, सध्या सपोर्टच्या जवळच ट्रेड करत आहे चारशे पंच्याण्णव आणि सपोर्ट जो आहे तो चारशे सत्तरच्या आसपास आपण बघू शकतो. हा सपोर्ट आहे, इथेही तिनं सपोर्ट घेतला होता, तर चारशे पंच्याण्णववर ट्रेड करत आहे. कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगले रिटर्न ही पण बनवून देऊ शकते.
पुढची कंपनी आहे सिरका पेंट. पेंट क्षेत्रामध्ये जर तुमच्याकडे इंडिगो पेंट किंवा एशियन पेंट जर नसेल तर ही कंपनी ही तुम्ही छोटी कंपनी ठेवू शकता. कंपनी चांगली आहे, तीनशे सतरावर ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर सतराशे एकोणचाळीस, म्हणजे एकदम छोटी कंपनी आहे. स्टॉकचा पी पस्तीस पॉईंट नऊ म्हणजे जवळपास छत्तीस आहे आणि आर ओ सी पंचवीस पॉईंट तीन, आर ओ ई अठरा पॉईंट आठ, फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ तेरा पॉईंट एकची आहे आणि प्रमोटर होल्डिंग सदुसष्ट पॉईंट सहाची आपण बघू शकतो. ई पी एस वाढलेले आहेत. इथं बघा, ई पी एस वाढले म्हणजे प्रॉफिट चांगलं जनरेट करते आणि मिडियन पीच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत आहे. म्हणजे ही सुद्धा कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे आणि जवळपास कर्जमुक्त असलेली आपण इथं बघू शकतो. सेल्स बघूया. सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार अकरापासूनचे सेल्स आपण बघू शकतो. इथं आहेत बावीस करोडचे सेल्स दोनशे सत्त्याण्णव करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली. हे तीन क्वार्टरचे आहेत. नेट प्रॉफिट एक करोडचं अठ्ठेचाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली, म्हणजे अठ्ठेचाळीस पट नेट प्रॉफिट हे वाढलेलं आहे. Sales growth, profit growth double digit चांगली आहे आणि stock price C A G R बघू शकता, पाच वर्षाचा तेहतीस टक्के आहे, तीन वर्षाचा पंचवीस टक्के आहे आणि चालू वर्षामध्ये कंपनी चाललेली नाही, हे मायनस तीनवरून आपल्याला दिसत आहे. म्हणजे कंपनी स्वस्तामध्ये मिळत आहे आणि भविष्यामध्ये ही चालली तर वरचे सुद्धा सी ए जी आर आपल्याला बदललेले इथं दिसू शकतात. रिझर्व बघा. रिझर्व जर पाहिलं आपण तर हे रिझर्व आहे दोनशे एकतीस करोडचं आणि कर्ज जे आहे झिरो. म्हणजे छोटी कंपनी असून सुद्धा ह्या कंपनीवर कर्ज झिरो आहे. हा एक ह्या कंपनीचा प्लस पॉईंट आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर सत्तावीस टक्क्याचं डिस्काउंट आपण इथं बघू शकतो. सत्तावीस टक्क्याचं डिस्काउंट आहे. नाव बघा, वर सिरका पेंट आहे. सत्तावीस टक्क्याचं डिस्काउंट ह्या कंपनीवर आपल्याला मिळत आहे. म्हणजे ही कंपनीसुद्धा आपल्याला डिस्काउंटवर आणि अंडर व्हॅल्यूड मिळत आहे. चार्ट बघू शकता. चार्ट हा जो रेजिस्टन्स होता तोच इथं सपोर्टचं काम क केलं करत आहे आणि सपोर्टच्या थोडीशी वर कंपनी ट्रेड करत आहे. सपोर्ट जर पाहिला तर दोनशे नव्वदच्या आसपास सपोर्ट आहे आणि सध्या तीनशे सतरावर कंपनी ट्रेड करत आहे. तर ही सुद्धा कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी आहे. चांगला पोर्टफोलिओ फोलिओ वाढवण्यास ही मदत करू शकते. पुढची कंपनी आहे हरिओम पाईप. पाचशे त्रेपन्नवर ही ट्रेड करत आहे. इथं बघू शकता, पाईप क्षेत्रातली ही कंपनी आहे. मार्केट कॅप पंधराशे सत्त्याण्णव करोड, म्हणजे ही पण छोटी कंपनी आहे. स्टॉकचा पी सत्तावीस पॉईंट नऊ म्हणजे जवळपास अठ्ठावीस, आर ओ सी सतरा, आर ओ ई एकोणीस पॉईंट चार, फेस व्हॅल्यू दहा, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ सत्तेचाळीस पॉईंट नऊ म्हणजे जवळपास अठ्ठेचाळीस. चांगली प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची आहे. प्रमोटर होल्डिंगसुद्धा अठ्ठावन्न पॉईंट तीन आहे. ई पी एस वाढलेले आहेत, बघू शकता आणि मिडियन पीच्या एकदम तिथंच कंपनी ट्रेड करत आहे. त्यामुळे ही कंपनीसुद्धा आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. सेल्स बघा.
सत्याऐंशी करोडचे सेल्स आहेत दोन हजार सतराला, आता एक हजार चौऱ्याहत्तरपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट दोन करोडचं जे आहे ते सत्तावन्न करोडचं झालेलं आहे. Sales growth, profit growth double digit आणि चांगली बघू शकता, एकदम चांगली आहे. सेल्स ग्रोथ तर चालू वर्षामध्ये एकशे आठ टक्क्याची आहे आणि प्रॉफिट ग्रोथ पाच वर्षाचा अठ्ठेचाळीस, तीन वर्षाचा ऐंशी, चार आणि चालू वर्षा वर्षामध्ये अठ्ठेचाळीस टक्के. म्हणजे ह्याच्यापेक्षा आपल्याला इथं सी ए जी आर इथं जास्त मिळायला पाहिजे. म्हणजे कंपनी जर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त सी ए जी आर जर देत असेल, अठ्ठावन्न टक्क्याचे सी ए जी आर कंपनीनं दिले तर एका लाखाचे दहा वर्षात एक कोटी रुपये होतात. त्यामुळे ही कंपनीसुद्धा भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं, इथं बघा रिझर्व जे आहे ते तीनशे अठ्ठ्याहत्तर करोडचं आहे आणि कर्ज जे आहे ते चारशे चौदा करोडचं कर्ज आपण इथं बघू शकतो. म्हणजे कर्ज थोडंसं जास्त आहे. चार्ट जर बघितला, डिस्काउंट जर पाहिलं तर डिस्काउंट आपण बघू शकतो. वर नाव आहे हरिओम पाईप आणि मायनस बावीस टक्के आपण इथं बघू शकतो, म्हणजे बावीस टक्क्याचं डिस्काउंट ही कंपनी आपल्याला देत आहे. चार्ट बघितला तर चार्टचे तीन सपोर्ट आहेत. पहिला सपोर्ट आता हाच आहे पाचशे पन्नासचा. ह्या सपोर्टवरून जर खाली आली तर नंतर पाचशेचा आणि त्याच्या खाली आली तर चारशे पन्नासचा. तर हे तिन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. कंपनी चांगली आहे, ही पण चांगला पैसा बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे ॲथर इंडस्ट्रीज. केमिकल क्षेत्रातली एक चांगली कंपनी आहे. हिचे प्रॉफिट ग्रोथ जबरदस्त आहे, आठशे एकवीसवर ट्रेड करत आहे आणि मार्केट कॅप दहा हजार आठशे करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी चौऱ्याऐंशी आहे, आर ओ सी अठरा पॉईंट चार, आर ओ ई पंधरा पॉईंट नऊ म्हणजे जवळपास सोळा आणि फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ आठ पॉईंट चौऱ्याऐंशी आहे. प्रमोटर होल्डिंग एक्क्याऐंशी टक्के आहे, म्हणजे पंच्याहत्तर करावं लागेल. काही दिवसात प्रमोटर आपला स्टेक कमी करू शकतात. ई पी एस बघा, ह्या कंपनीचे ई पी एस जे इथं वाढले होते ते इथं कमी झालेले आहेत, म्हणजे एक क्वार्टर मायनस झालेले आहेत. तरीही कंपनी मीडियन पी जो आहे त्याच्या थोडंसं खाली ट्रेड करत आहे. तर ही कंपनीची जेव्हा प्रॉफिट वाढतील, म्हणजे चालू क्वार्टरमध्ये प्रॉफिट कमी झालेत, प्रॉफिट जेव्हा वाढतील तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते आणि कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपण पाहू शकतो. सेल्स ग्रोथ बघा, झिरो इथं होती दोन हजार चौदाला, तर दोन हजार पंधराला एक करोड झाली, पुन्हा सोळाला झिरो झाली, तर आता चा तीन क्वार्टरमध्ये ही कंपनी सहाशे चौसष्ट करोडचे सेल्स या कंपनीनं जनरेट केलेले आहेत. म्हणजे झिरोवरून सहाशे चौसष्ट करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आहे. प्रॉफिटही झिरो होतं तर ते आता एकशे पंचवीस करोडपर्यंत झालेलं आहे. मागच्या वर्षी ते एकशे तीस करोड होतं, हे तीन क्वार्टरचं आहे एकशे पंचवीस, तर पुन्हा ह्याच्यात एक क्वार्टर ॲड होईल, म्हणजे ते एकशे तीसपेक्षा पुढे जाऊ शकते. Sales growth, profit growth double digit आहेच, चांगली आहे, म्हणून आपल्याला स्टॉक प्राईससुद्धा सी ए जी आर चांगले मिळतील. सध्या चालू वर्षामध्ये मायनस अकरा टक्के आहे, म्हणजे ही कंपनी चालू वर्षामध्ये चाललेली नाही आणि ही चांगली संधी आपल्याला होऊ शकते. रिझर्व जर पाहिलं, हे रिझर्व आहे ते एकोणीसशे चौदा करोड आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त सतरा करोडचं आहे, म्हणजे रिझर्व ह्या कंपनीकडं चांगलंच आहे.
ह्या अथेरा इंडस्ट्रीजवर नाव बघू शकता, आठशे वीसवर ट्रेड करत आहे आणि डिस्काउंट जर पाहिलं तर तीस टक्क्याचं डिस्काउंट मिळत आहे. अशा कंपन्या ज्या डिस्काउंट मिळतात, ज्याचे प्रॉफिट चांगले आहेत, सेल्स चांगले आहेत, ह्या कंपन्या जर आपण घेऊन ठेवल्या तर चांगला पैसा आपला पोर्टफोलिओ आपल्याला बनवून देऊ शकतो. इथं बघू शकता सपोर्ट जो आहे तो आठशे पन्नासच्या आसपासचा आहे. वरचा जो आहे तो रेजिस्टन्स इथं सपोर्टचं काम करत होता, तो रेजिस्टन्स फेस करत आहे कंपनी. आणि जो त्याच्या खाली जो सपोर्ट आहे तो सातशे सत्तरच्या आसपास इथं आहे आणि ह्या दोन्हीच्या मध्ये आता सध्या कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. तर हे इथं बाईंग झोन आहे. इथं कंपनीला आपण बाय केलं तर भविष्यामध्ये तेव्हा जी चालेल तर चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे, तुम्ही पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी आहे, यावरही तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर फायनान्स क्षेत्रातली क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक एकदम जबरदस्त बँक आहे, चारशे चौदावर ट्रेड करत आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर बावीस हजार पाचशे करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. स्टॉकचा पी पंधरा पॉईंट सहा आहे, आर ओ सी चौदा पॉईंट सात, आर ओ ई चोवीस पॉईंट आठ, फेस व्हॅल्यू दहा आहे, पंच्याहत्तर टक्के प्रॉफिट ग्रोथ आहे. या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ खूपच चांगली असलेली आपण बघू शकतो. सहासष्ट पॉईंट सहाचा प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस बघा, ई पी एस दोन हजार एकवीसपासूनचे ई पी एस हे कंटिन्यू वाढत आहेत आणि पी जो वर गेला होता तो इथं जे खाली आला तर तो एकदम आता आपण बघू शकता मिडियन पी जो आहे अठ्ठावीसचा, त्याच्याही खाली कंपनी इथं ट्रेड करत आहे. कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये ही पण चांगला पैसा बनवून देऊ शकते. सेल्स बघा, रेव्हेन्यू अठ्ठ्याऐंशी करोडचे रेव्हेन्यू आहेत दोन हजार तेराला इथं बघू शकता, आणि आता पाच हजार एकशे सदुसष्ट करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. किती पट वाढवलं रे रेव्हेन्यू तुम्ही बघू शकता. नेट प्रॉफिट आठ करोडचं नेट प्रॉफिट चौदाशे सेहेचाळीस करोडपर्यंत आणलेलं आहे. हिची सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम जबरदस्त आहे. ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. बघा डबल डिजिट आणि चांगली सेल्स ग्रोथ व प्रॉफिट ग्रोथ आपण इथं बघू शकतो. प्रॉफिट ग्रोथ बघा, दहा वर्षाची छप्पन टक्के आहे, तीन वर्षाची पस्तीस, ती पाच वर्षाची पस्तीस, तीन वर्षाची एकशे सतरा टक्के आहे आणि चालू वर्षामध्ये पंच्याहत्तर टक्के आहे. Stock price C A G R अजून तेवढा मिळाला नाही जेवढी जेवढी प्रॉफिट ग्रोथ आहे. इथं बघू शकता पाच वर्षाचा सी ए जी आर सव्वीस टक्क्याचाच आहे, जे की प्रॉफिट ग्रोथ पस्तीस टक्क्याची आहे. तीन वर्षाचा सी ए जी आर चौतीस टक्के आहे, प्रॉफिट ग्रो ग्रोथ एकशे सतरा टक्के आहे. म्हणजे अजून कंपनी चाललेली नाही, ही अजूनही चालण्याची हिच्यात क्षमता आहे. तर ही अजूनही चालते, कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे. भविष्यामध्ये एक दोन वर्षामध्ये ही कंपनी पाच दहा पट सहजच बनवू शकते असं चार्टवरून दिसत आहे. रिझर्व जर पाहिलं तर सहा हजार चारशे अकरा करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर एकवीस हजार करोडचं कर्ज आहे. म्हणजे फायनान्स क्षेत्र असल्यामुळे ह्या कंपनीवर कर्ज आपण जास्त बघू शकतो. हा पॉईंट आपण सोडून द्यायला पाहिजे. वरून सूट जर पाहिली कंपनीमध्ये तर आपण बघा इथं जरा मोठं करून दाखवतो तुम्हाला. क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण बँक चौदाशे तेरावर ट्रेड करत आहे आणि सूट जर पाहिली तर वीस टक्क्याची सूट आपल्याला वरून मिळत आहे, म्हणजे डिस्काउंट आहे वरून कंपनीवर. आणि चार्ट बघू शकता, एकदम सपोर्टच्या आसपास कंपनी चौदाशे पंधरावर ट्रेड करत आहे आणि चौदाशेचा सपोर्ट जवळपास असू शकतो. त्याच्यानंतर खाली आली तर तेराशे दहा किंवा वीसच्या आसपास इथं सपोर्ट ही कंपनी घेऊ शकते, कारण वारंवार हा सपोर्ट इथं घेतलेला आपण बघू शकतो. हाही सपोर्ट तिनं घेतलेला आहे. तर सध्या ह्या सपोर्टवर ट्रेड करत आहे. तिथून खाली आली तर तेराशे दहा किंवा तेराशे वीसच्या आसपास ही कंपनी येऊ शकते. ह्या दोन्ही सपोर्टला तुम्ही ध्यान ठेवू शकता. मित्रांनो, ह्या पाचही कंपन्या चांगल्या आहेत. तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ह्यापैकी कोणत्या कंपन्या आहेत तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. कंपन्या चांगल्या आहेत, भविष्यामध्ये चांगला पैसा ह्या बनवून देऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.